नमस्कार, welcome to Saas Bahu Nok Jhok Recipes. आज आपण करणार आहोत मटणाचे काटे आणि मुळ्याचा सांबारे. तर मुळ्याच्या सांबारामध्ये आपण मटणाचे काटे टाकणार आहोत. ही आमच्या सासूबाईंची स्पेशल डिश असायची की मटणाचे काटे आम्ही ठेवून द्यायचो मटण आणलं की, आणि ते मुळ्यात मुळ्याचा सीझन आला की मुळ्याच्या सीझनमध्ये आम्ही हे मो मुळ्याचा सांबारही करायचा विथ मटणाचे काटे. तर आपण बघूया कसा करायचा तो. त्याच्यासाठी बघा मी थोडेसे मटणाचे काटे ठेवलेले आहेत, दहा बारा आहेत, आता दोघांसाठीच करणार आहे. आणि मुळे आहेत ना मला बारीक मिळाले, थोडे जाडे असतील तर चालतील. जाडा मुळा असेल ना तर तो जरा चांगला लागतो, पण आता हे छोटे छोटे आहेत तरी पण मी करणार आहे. तर मोठे मुळे मुळे असले ना तर ते पण छान लागतील. आता हे मटणाचे खडे आहेत ना मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. यात काय नाही, फक्त आपण हळद, थोडंसं आलं लसूण पेस्ट आणि थोडंसं मीठ पण घालून मी हे शिजवून घेणार आहेत. बघा मी ह्याच्यात आलं लसूण पेस्ट, हळद आणि जरासं मीठ, पाणी टाकून आपण चार पाच शिट्या पूर्ण शिजलं पाहिजे आणि त्या हाडांचा रस आहे ना तो त्या पाण्यात उतरला पाहिजे. काही काही लोकं हाडं ठेचून टाकतात, तुम्हाला जर तसं करायचं असेल तर तसं करा, थंडीत ते चांगलं. पाच सहा शिट्या घेऊन शिजवून घेते. पाणी टाकते थोडं. आता हे बघा आपण फोडणीला जिरं टाकणार आहोत, कढीपत्ता आणि कांदा. एक कांदा मी बारीक कापून घेतला आहे. तर आपल्याला बघा हे मुळे मी बघा खूप बारीक नाही, असे पातळ नाही, एकाचे अशा दोन अर्धा अर्धाच फोडी केलेल्या आहेत. नारळाचं दूध घेणार आहोत. जिरं टाकलं आहे, थोडंसं हिंग पण टाकायचं. कढीपत्ता, कांदा चांगला परतून घ्यायचं आणि त्याच्यातच मुळा टाकायचा. असं ना थोडासा ट्रान्सपरंट झाला ना की त्याच्यात ट्रान्सपरंट झाला की त्याच्यात मुळे टाकायचे, थोडे परतून परतून घ्यायचे, मग मीठ मसाला टाकायचा. तेल आपण आहे ना छोटे मी बारीक चमचे एक दोन टाकले का वरून आपला फोडणी करायचे, त्यामुळे अगोदर तेल जास्त नका घालू. जरा हे परतून घेते आणि मग आपण मीठ मसाला टाकूया.
यात आपण बघा का मुळा जरासा असं छान परतून परतून झाला आहे. हां, तर त्याच्यात आता मी हळद टाकली आहे, धणे जिरं पूड आणि आपला पाचकाशी मसाला किंवा मिक्स मसाला जो तुमच्याकडे असेल तो त्याला परतून घेऊन आपण पाणी टाकूया. आता हे ना झाकण देऊन थोडासा मुळा थोडासा मुळा शिजायला आणि कच्चा राहिला तरी तो करकरीत चांगला लागतो, पण थोडासा शिजला ना की त्याच्यात मीठ मसाला चांगला मुरतो. तर आता हे मी जरा वाफेवर एक चार ते पाच मिनटं ठेवते. तोपर्यंत माझं बघा मटणाचे खडे चांगले शिजलेले आहेत. आता मी हे नारळाचं दूध काढले. ते कसं काढलं माहिती आहे का, एक वाटी नारळ आहे ना मी वाटला आणि हातानेच पिळून घेतला. अगदी जर तुम्हाला शिरं पाहिजे असेल तर तुम्ही गाळून घ्या, पण मी हाताने पूर्ण त्याचा चोथा काढून घेतला आहे. आणि त्याच्यात थोडीशी आपल्याला चिंच लागणार आहे. आपलं सी आपण सांबारे बोलले, जर तुम्हाला चिंच नको असेल तर तुम्ही दोन कोकमं टाका, पण सांबारे बोलले की त्यात हे अगदी थोडीशी घ्यायची, अगदी जराशी चिंच घेतले आणि ती मी नारळामध्ये मग मिक्स करणार आहे किंवा कोळून त्याचा कोळ नारळात टाकायचा. तर पहिले आपल्याला हे शिजवून घ्यायचे थोडेसे आणि मग त्याच्यात मटणाचे काटे टाकणार आहोत. आता मुळे बघा थोडे शिजलेत. आता याच्यात आपण हे काटे टाकूया. या रेसिपी आहेत ना आपल्या गावच्या रेसिपी आहेत, या पूर्वी करत होते, आता आपण करत नाही, पण कधी कधी ट्राय म्हणून करायला आवडलं तर. आता हे कॉम्बिनेशन वेगळं आहे पण ते चांगलं लागते, तुम्ही एकदा करून बघा. हे मी माझ्या सासूकडे इकडेच सासरीच शिकले. हे जर आता त्याचा मटणाचा रस आहे ना याच्यात उतरू दे, थोडं खळखळून जरा बघा थोडं खळखळू दे, मग आपण त्याच्यात नारळ टाकणार आहोत. चवीप्रमाणे थोडं मीठ टाकायचं आहे. आणि हे बघा मी चिंच आणि ह्याच्यातच केले, म्हणजे ना नारळाचं दूध फाटत नाही, तर हे उकळून द्यायचं. सगळ्यात लास्ट ना एक चमचा सांबार मसाला टाकायचा आहे.
आता एक तुम्हाला टीप म्हणा किंवा आता हे मी फक्त आम्ही दोघं जणच आहेत सध्या म्हणून दोघांसाठीच आहे, त्यामुळे ते आम्हाला पुरेल. पण जास्ती जणं असतील आणि किती नारळाचं दूध टाकलं ना तरी ते पातळ दिसते. मग काय करायचं, एक चमचा चण्याचं पीठ आहे ना ते या चिंच जेव्हा लावतो तेव्हा लावायचं. आणि म्हणजे खूप पातळ पण होत नाही, खूप जाड नाही, पण ती ते आता हे बघा, हे आता आमच्याकडे जरा याच्यात पाहिजे ना तर तुम्ही चण्याचं पीठ लावू शकता. आणि चण्याचं पीठ कच्चं नको असेल तर थोडंसं एक चम एक चमचाभरच घ्यायचं, तव्यावर थोडंसं असं भाजायचं आणि ते मिक्स करून चिंचेबरोबर घालायचं आणि छान उकळून द्यायचं, म्हणजे तो दाटपणा छान येतो. आता याच्यावरून मस्तपैकी कोथिंबीर सोडायची आणि आपला मुळ्याचा सांबार आहे. आता आमच्याकडे इथे मुळा आणि मटणाचे काट्याचा सांबार आहे असं बोलत. आता याला आपण वरून कोथिंबीर आणि वरून अजून फोडणी द्यायची एक. बघा मस्तपैकी लसणाची फोडणी केली. ती आता आपण माझ्याकडे ठिकरी याची आहे, लोखंडाची आहे. सहसा लोखंड वापरावं थोडंफार. आता ही मी ठिकरी ह्याच्यात टाक आपल्या, थोडं झाकून ठेवायचं, वास नाही गेला पाहिजे. बघा आता मी ठिकरी काढली, कशी मस्त दिसते आणि लागते पण खूप सुंदर. तर हा नक्की मुळ्याचा सांबार करून बघा आणि आवडला तर मला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आपला मुळ्याचा सांबार हे तयार आहे.